जगद्गुरु मंडलेश्वर श्री शांतिगिरी महाराज यांची श्री क्षेत्र धरणखेडा येथे चालू शिव महापुराण कथा महाराजांनी भेट दिली. श्री क्षेत्र धरणखेडा येथे चालू असलेल्या गुरुवर्य श्री श्री स्वामी 108 नारायणानंदजी सरस्वती महाराज यांच्या आश्रमात रंगपंचमी यात्रानिमित्त विष्णू महायाग यज्ञ सोहळा व संगीतमय महाशिवपुराण कथा सहाव्या दिवसाची सेवा संपन्न. महंत गुरुवर्य श्री श्री स्वामी 108 नारायणानंदजी सरस्वती, गुरु गणेशनंदजी सरस्वती यांच्या प्रमुख उपस्थितीत चालू असलेल्या शिव महापुराण कथेच्या सातव्या दिवसाची सेवा जगद्गुरू महामंडलेश्वर श्री शांतिगिरी महाराज यांच्या उपस्थितीत व सर्व संगीतमय वादक महाराज मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये तसेच परिसरातील सर्व भाविकांच्या मोठ्या उत्साहाने संपन्न झाली. गेल्या 5 दिवसांपासून महाराजांनी आपल्या वाणीतून शिवमहापुराण कधीमधून अमृत श्रवण करीत आहे. तसेच परिसरातील भाविकांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या उत्साहात सहभागी होऊन दररोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या जी परीने सेवा भेटेल ती सेवा पार पाडत आहे. तसेच गावातील भाविक मंडळींनी व परिसरातील मंडळींनी अन्नदान सेवा दिली आहे. श्री स्वामी 108 नारायणानंदजी सरस्वती यांच्या वाणीमधून जगद्गुरू शांतिगिरी महाराज यांच्याविषयी सांगताना महाराजांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या कार्यक्रमाला भेट दिली आहे. जसं माय लेकराचं नातं असतो तसं शांतिगिरी महाराजांचं आणि माझं नातं आहे. तसेच कार्यक्रमासाठी आज पोलीस मित्र संघटनेच्या वतीने महाराजांना भेट देऊन त्यांचे शुभ आशीर्वाद घेतले. यावेळी श्री अशोक वरकड पाटील, जिल्हा प्रमुख व ज्येष्ठ पत्रकार धरमसिंग भीमरोट व श्री योगेश पाटील निकम, पत्रकार, MaharashtraLokNews चॅनल उपसंपादक पत्रकार बापू सोमाशे, पत्रकार संजय बत्तीसे, वैजापूर तालुका अध्यक्ष अर्जुन भाऊ जाधव, पप्पू शेठ करपे झोलेगाव यास अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी उपसंपादक योगेश पाटील निकम.
महात्मांच्या आशीर्वादानं, माझ्या सद्गुरू जगद्गुरूच्या आशीर्वादानं बाबाजींना शक्ती द्यावा. पुन्हा एकदा हेलिकॉप्टरमध्ये बाबाजी, अजय भाऊ, पुन्हा एकदा बाबाजींना हेलिकॉप्टरमध्ये या नगरीत फिरवायचं. कारण का बघा, बाबाजींच्या आशीर्वादानं हे सगळं चाललेलं आहे. माझेही सर्वप्रथम गुरुवर्य परमपूज्य शांतिगिरी जगद्गुरु महात्माजीच माझे गुरुवर्य आहे आणि मी पहिलं त्र्यंबकेश्वरला अनुष्ठान बाबाजींच्या सानिध्यात केलेलं आहे अगदी बालपणात. आणि ते वळण लागलं म्हणून नारायणाचा येड्या नाराचा नारायण झाला असं म्हणायला काही हरकत नाही. मग माझ्यासारखा जर नारायण झाला असेल तर तुम्ही व्हायला काही म्हणून पुनश्च बाबाजींचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन, स्वागत. बाबाजी, असाच आशीर्वाद या छोट्याशा पामरावर राहू द्या. तुमची कृपादृष्टी जर आमच्या आश्रमावर राहिली तर नक्कीच आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या वैजापूरच्या आमदार साहेबांनी इकडून बाबाजी रोड मंजूर केलाय, आता फक्त व्हायचं आहे आणि तो व्हावा तुमच्या आशीर्वादाने, एवढीच विनंती आहे. नमो नारायणा, जय हरी, जय बाबाजी. महात्माजी थोडंसं बोलतील.
बाबाजींचे आशीर्वाद आपण नंतर यानंतर.
बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.